नाही, नाही, साहेब, फक्त एक मिनिट. गुन्ह्याच्या याच्यात आहे ना, पोलिसांनी, एक मिनिट, पोलिसांनी लोकांना फोन करून पोलिसांना
हे बघा, हे बघा, प्रश्न ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ओळखपत्र.
अरे विनायक देवदत्त, जर मी बोलतो ऐकून घे ना. या ठिकाणी आंदोलन केलेल्या लोकांवर कसल्याही कारवाई होणार नाही. जरी पोलिसांनी तुम्हाला फोन केले, पोलिसांना निर्देश दिले जातील की अरे कोण बाबा, जे निर्देश दिले जातील की शेवटी कोणी काय राज्य शासनाचा वैरी नाही, पोलिसांचा नाही, नाही फॉरेस्टचा पण नाही. लोकांना त्रास देऊन हायवे अडवायचा कोणाची मनापासून इच्छा नाही. परिस्थिती उद्भवली म्हणून त्या ठिकाणी क्रोध वाढला. भविष्यकालामध्ये सगळ्यांनाच त्या ठिकाणी विश्वासात घेऊन गोष्टी करू आपण. आमदारमध्ये चला. नमस्ते.
चल ना लवकर.
त्या बोंबे कुटुंबाचं दुःख आपण किती प्रयत्न ते निवारण होऊ शकणार नाही. अंतकरणात ती जखम कायम राहणार. परंतु राज्य शासनाचा आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी येण्याचं मी निश्चित केलं आणि आता आलोय. हा मंत्री म्हणून नाही आलो मी. त्या दुःखितांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्याचं दुःख सांत्वन करण्यासाठी.
नागरिकांवरती गुन्हे दाखल झाले, वाहनांची जाळपोळ झाली, त्याचे सुद्धा गुन्हे दाखल झाले.
मी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्याला की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका. समुपदेशन, लोकांना अवेअरनेस आणून, शेवटी ही संपत्ती कोणाची आहे? आपलीच आहे. बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच, कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे, दुःख आहे. परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्या ठिकाणी नावा निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलीस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह नाही.
वनातला बिबट्या शेतात राहतोय, हे वन विभागाचं अपयश आहे का?
बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, 2000 पेक्षा जास्त संख्या आहे.
तर ऊस लावला तुम्ही, आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले, कोल्हे आले, लांडगे आले, ती शिकार त्यांना आयती भेटते. ऊस ज्याला तोडल्यानंतर ते मोकळे होतात. प्रश्न असा आहे, कशाला काही ही कोणाचा दोष आहे? तुम्हाला विचारतो, कोणाचा दोष आहे हा? मी तर आपल्याला विचार, दोष कोणाचा आहे?
काय आता कुणाचं?
परिस्थिती, ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे, ऐकलाय का? परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहू.
आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहे.
अरे मी ते जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश देतो. ओके.
तुम्ही आता बोलताना म्हटलात की दिसणारा बिबट्या शूट आउट करा, तुम्ही वन विभागाला आदेश दिले.
जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना, तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट करून टाका, सांगितलं.
तुम्ही म्हणले की
वन खातं तुमच्याकडे आलं, हे पत्र होण्यासाठी आलं का? असं एक तुम्ही बोललात आता बस.
अरे, असे काही लोक बोलले मला, म्हणून मी बोललो. चला.
साहेब, वनतारामध्ये किती बिबटे नेणार?
वनतारामध्ये सर किती बिबटे पाठवणार?
शांतता, शांतता. चला पुढे, चला पुढे. साहेब, वनतारामध्ये किती बिबटे नेणार आहे पहिले टप्प्यात? अहो, पण 700 ते 800 बिबटे नेणार आहे असं समजलं होतं सर. मंत्री साहेब, हो, एक मिनिट चहा. हो, मंत्री साहेब, किती बिबटे नेणार आहे पहिल्या टप्प्यात?
पहिल्या टप्प्यात 20, नंतर टप्प्याटप्प्याने
सगळे नेणार आहेत का? किती दिवस लागतील सर? आता बिबटे भरपूर पकडले सर, हे का नेलं जात नाही?
इथं थांबा, इथं.